नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. डॉक्टर दाभोळकर हत्या प्रकरणाचा आज निकाल, राज्याचे निकालाकडे लक्ष. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर मॉर्निंग वॉकला गेले असताना 20 ऑगस्ट 2013 या दिवशी त्यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या घटनेचे अवघे राज्य हादरले. दाभोळकर यांच्या हत्येनंतर तब्बल 8 वर्षांनी हा खटला सुरू होण्यास मुहूर्त लागला. देशात हिंदू घटले, मुस्लिम वाढले, धक्कादायक अहवाल. पाकिस्तानात जैन धर्माचे फक्त 6 लोक. ठाण्यात मराठी मतदारांच्या हाती विजयाची किल्ली, मते आपल्याकडे वळवण्यासाठी सेनेच्या दोन्ही गटात रस्सीखेच. द्वेष नव्हे तर नोकरी निवडा, इंडिया येणार अन 30 लाख नोकऱ्या देणार, राहुल गांधी यांचा विश्वास. भाजपच्या हातातून निवडणूक निसटल्याचा केला दावा. कुटुंब नियोजनाचा कायदा तात्काळ लागू करणार. MPSC पदभरतीत मराठा आरक्षण लागू, 250 जागांची वाढ करून सुधारित जाहिरात प्रसिद्ध, नव्याने अर्ज करण्याची संधी. लोकसभा निवडणूक जिहाद विरुद्ध विकास, गृहमंत्री अमित शाह यांचा काँग्रेसवर हल्लाबोल. 2 कोटी 30 लाख उत्तरपत्रिका तपासल्या, 10वी 12वी निकालाचे काम अंतिम टप्प्यात, विविध अभ्यासक्रमांना जूनमध्ये प्रारंभ. काँग्रेसच्या दिशाभूल करणाऱ्या प्रचाराविरोधात तक्रार, लोकसभा निवडणूक आचारसंहितेच्या गंभीर उल्लंघनाचा राष्ट्रवादी काँग्रेसने केला निषेध. आता 25 जून नंतरच शुभमंगल सावधान, मुहूर्तासाठी प्रतीक्षा. 23 वर्षानंतर ही परिस्थिती, यंदा मुहूर्त गेल्या वर्षापेक्षा कमी. गुरु शुक्र ग्रहांचा एकत्रित अस्त, वेळ आणि सोयीनुसार लग्न. भाजप सत्तेस आल्यास मुस्लिमांचे आरक्षण हटवणार, अमित शाह यांची घोषणा. दलित, मागास, आदिवासींचा कोटा वाढवणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.